नमस्कार, मी आज तुम्हाला balushahi recipe करून दाखवणार आहे. खूप लेअरदार चांगली झालेली आहे रेसिपी ही. कशी झालेली आहे बघू शकता. त्यासाठी मी सगळ्यात प्रथम 2 कप साखर घेतलेली आहे, 400 ग्रॅम. वजन ह्याचं 400 ग्रॅम आहे. त्या 2 कप साखरेमध्ये मी आता 1 कप पाणी घालून घेणार आहे आणि त्याचा पाक करून घेणार आहे. पाक करताना त्यामध्ये <clears throat> तार धरल असा पाक नाही करायचा. गुलाबजामला कसा पाक करतोय, जास्त असा चिकट चिकट झाला की गॅस बंद करायचा. गॅसवर ठेवलेली आहे मी कढई. उकळी आलेली आहे आता. त्यामध्ये मी थोडासा लिंबू रस टाकते, म्हणजे पाक असा साखर बनत नाही पाकाची लिंबू रस टाकल्यामुळं. थोडासा मी कलर टाकते त्यात, अगदी वॉटर कलर आहे हा, अगदी थोडासा टाकलेला आहे. तो चेक करायचा पाक, येलो कलर थोडासा टाकलेला आहे. झालेला आहे. आता गॅस बंद करून घेतला. असा चिकट चिकट लागला की मग बंद करायचं. वेलची पावडर 1 टीस्पून टाकली मी. तर हा बाजूला ठेवून घेते मी. मग मी हा 2 कप मैदा घेतलेला आहे, 250 चाळून घेतलेला आहे. हा 250 ग्रॅम वजन आहे त्याचं. थोडंसं चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं त्यात. गोड पदार्थात चिमूटभर मीठ टाकलं की त्याची टेस्ट चांगली येते. आणि अर्धा टीस्पून मी बेकिंग पावडर घातलेली आहे, फक्त अर्धा टीस्पून सपाट. त्याच कपाने आता 2 कप मैदा घेतला, त्याच कपाने अर्धा कप मी पातळ केलेलं तूप घेतलेलं आहे. त्याचं वजनी प्रमाण 80 ग्रॅम आहे. चांगलं आता ते पिठाला चोळून घ्यायचं तूप. एकसारखं चोळून घ्यायचं पिठाला. त्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून ते मळून घ्यायचं. जास्त सैल पण नाही, जास्त घट्ट पण नाही, असं मिडियम मळायचं. आणि ते चपातीसारखं जास्त मळायचं नाही, फक्त त्याचा गोळा एक ठिकाणी होईल एवढंच मळायचं.
अगदी कमी कमी पाणी घालून त्याचा गोळा होईल एवढंच मळायचं ते. अगदी आपण कणिक मळतो चपातीची तसं नाही मळायचं. हे बघा कसं झालेलं आहे ते पीठ, आत कसं आहे. अशा पद्धतीनंच पाहिजे पीठ. त्याला लेयर सुटले पाहिजेत. त्याला मी 5च मिनटं ठेवलेलं बाजूला. आता ते मी कसं करून घेते बघा. ते असं थोडं हातानं कापून कापून थापून असं एकमेकावर ठेवून पुन्हा असं हातानं थापून घ्यायचं. ही प्रोसेस केल्यामुळं अगदी मऊसूत, अगदी लुसलुशीत लेअरदार असे खाजे बनतात. बालुशाही, सॉरी. हे बघा, हे असं एक 4-5 वेळा करून घेतलं की खूप छान होतात. ह्या पद्धतीनं करून घ्यायचं हातानंच. त्याला चांगले आतून पदर सुटतात, असे वातड होत नाहीत, एकदम कुसकुशीत होतात. ह्या पद्धतीनं मी करून घेतलेलं आहे. 5 मिनटं ठेवते त्याला, लगेचच घेते 5 मिनटानं. आणि आता त्याचा गोळे बनवून घ्यायचे त्याचे, असा रोल बनवून घ्यायचा त्याचा, कारण रोल नाही बनवला तर मग बनत नाहीत ते व्यवस्थित, इकडून तिकडून त्याचे पदर सुटतात. आता किती पण त्याला दाबून रोल बनवला तरी पण चालतंय तो. अशा पद्धतीने रोल बनवून मग त्याचे गोळे करायचे. बघा, आणि गोळा बनवून थोडासा चपटा करून मग त्याला थोडंसं करंगळीनं किंवा कशानं दुसऱ्यानं पण केलं तर चालतंय, मध्ये जरासं होल करायचं. हे बघा, ह्या पद्धतीनं करून घ्यायचं असं.
खूप असे लुसलुशीत मऊसूत होतात. थोडंसं दाबून गोळा केला तरी पण चालतंय, कारण त्याला आपण एकावर एक एकावर एक ठेवून लेअर केलेले आहेत, त्याच्यामुळं काही होत नाही त्याला. आणि तूपच वापरा यात. तळायला तुम्ही तेल वापरलं चालतंय, पण त्यात पिठामध्ये मोहन म्हणून घालायला तूपच वापरा. अर्धा कप तूप लागतंच 2 कपाला. कोणत्याही वाटीनं घ्या किंवा कशानं घ्या, 2 वाट्या घेतलं तर त्याच वाटीनं अर्धी वाटी तूप घालायचं पातळ केलेलं. पद्धतीनं मी करून घेतले सर्व. असा त्याच्यावर असा गोळा फिरवला तरी पण चालतंय. झालेलं आहे आता हे. तर गॅसवर तेल तापत ठेवलं आहे, पण तेल एकदम कमी तापलेलं पाहिजे, जास्त तापलेलं नको तेल. जास्त तेल तापवायचं नाही याला अजिबात. मी आता हे सगळे घालून घेतले, पण हे एवढे नाही आहेत फुलणार, थोडे काढून घेते मी बाजूला. कडेला कुठंतरी सुटलेलं असतंय ते तेलामध्ये पडतंय, पण ते इतके चांगले झालेले आहेत, खूपच खस्ता झालेले आहेत. हे बघा, हे तळून घेतले. आता मी पाकामध्ये घालून घेते. एकदम ते गुळगुळीत नसतात, असेच असतात. पाकामध्ये 1-2 मिनटं ठेवायचे, जास्त नाही ठेवायचे. लगेच शिरतो त्यात पाक. तर काढून घेते मी. अशा पद्धतीने मी बाकीचे पण घालून घेते आता पाकामध्ये. पाक लगेच ओढून घेतो त्याला, त्याच्यामुळे जास्त वेळ ठेवायची काही गरज नाही. 2 मिनटात पाक ओढून घेतो. हे बघा, हे किती छान झालेले आहेत. तुम्हाला एक मोडून दाखवते बघा. हे बघा किती मस्त झालेले आहेत, खूप छान, खायला पण खूप टेस्टी झालेले आहेत.